Rashtrawadi Congress Ajit Pawar गट नेते आणि मुळशी तालुका अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी शशांक हगवणे, वयवर्षे 23, यांचा शुक्रवारी 16 मे रोजी त्यांनी राहत्या घरात आत्महत्या केली असं सर्वांना वाटलं, परंतु जेव्हा शवविच्छेदन अहवाल आला त्यामुळे या घटनेचा खुलासा झालेला आहे. या प्रकरणात वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालामुळे नवे वळण आले असून तिच्या शरीरावर आढळलेल्या जखमांमुळे आरोप होत आहेत. दरम्यान वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे यांनी दीर सुशील हगवणे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पुण्यातील ससून रुग्णालयात वैष्णवीचे शवविच्छेदन झाले. अहवालानुसार वैष्णवीचा मृत्यू गळा आवळल्याने झाला. मात्र तिच्या शरीरावर हात, पाय, मांडी आणि हनुवटीसह अनेक ठिकाणी मारहाणीच्या जखमा आणि रक्त साकळलेले डाग आढळलेले आहेत. या जखमांमुळे तिचा मृत्यू झाला असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अंतर्गत अवयवांचे नमुने रासायनिक तपासणीसाठी पाठवण्यात आले असून यामुळे मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होण्याची शक्यता आहे. वैष्णवीचे वडील आनंद उर्फ अनिल साहेबराव कसफटे, वयवर्ष 51, यांनी बावधन पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत सासरच्या मंडळीवर गंभीर आरोप केले आहेत. वैष्णवीचा पती शशांक, सासू लता, सासरे राजेंद्र, ननंद करिश्मा आणि दीर सुशील यांनी हुंड्यासाठी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा दावा त्यांनी केला. लग्नात 51 तोळे सोने, फॉर्च्युनर कार आणि चांदीची भांडी देऊनही जमीन खरेदीसाठी 2 कोटींची मागणी केली जात होती. याशिवाय शशांकने वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेत हे बाळ माझे नाही असे म्हणत मारहाण केल्याचा आरोप आहे. मार्च 2025मध्ये सासू लता आणि ननंद करिश्मा यांनी वैष्णवीला शिवीगाळ, मारहाण आणि तोंडावर थुंकल्याचा धक्कादायक आरोप तक्रारीत आहे. या प्रकरणी पोलिसांनी शशांक, सासू लता आणि ननंद करिश्मा यांना अटक करून 21 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. मात्र राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी बावधन पोलिसांनी 3 पथके रवाना केली आहेत. राजेंद्र हगवणे हे अजित पवार गटाचे मुळशी तालुका अध्यक्ष असल्याने त्यांच्यावर कारवाई होत नसल्याचा दावा खोटा असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. वैष्णवीची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे, ज्यामध्ये ती मैत्रिणीला सासऱ्याच्या छळाची व्यथा सांगत आहे. सासू माझी बदनामी करते, मला फालतू म्हणते, सासरे आणि दीर यांनी माझ्यावर हात उचलला, मी घटस्फोट घेणार आहे असे ती म्हणते. ही क्लिप अद्याप पुष्टी झालेली नाही. पोलिसांनी हुंड्यात मिळालेली फॉर्च्युनर कार जप्त केली आहे. वैष्णवीच्या मृत्यूचे नेमके कारण आणि आरोपींची भूमिका स्पष्ट करण्यासाठी रासायनिक तपासणी अहवालाची प्रतीक्षा आहे. या प्रकरणाने पुणे जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण तापले असून पोलीस तपास पूर्ण होईपर्यंत सर्वांचे लक्ष या प्रकरणाकडे लागलेलं आहे.